केलेल्या एकांकिका बघितल्या सर, मला तुमचा हेवा वाटला की तुम्ही या सगळ्या एकांकिकांचे स्क्रिप्ट खूप चांगलं लेखन खूप चांगलं केले. त्याची संहिता अतिशय चांगल्या प्रकारची आहे. ही संहिता येते कुठून? मी पहिले एकांकिका बघितली, कपिल सर माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी स्लो लर्नर्स बद्दलची एकांकिका होते आणि नंतर तुमचा मूक अभिनय होता आणि तिसरा आता इथलं मी ते पथनाट्य बघितलं. लेखक म्हणून ज्यावेळेला मी सोरटे सरांच्याकडे बघतो त्यावेळेला माझ्या असं लक्षात येतं की सोरटे सरांचा अनुभव विश्व समृद्ध आहे. हा, मी सोरटे सरांनाच प्रश्न विचारते की सोरटे सर, तुमचा अनुभव विश्व इतकं समृद्ध का बरं?
मगाशी मी ज्यावेळेस भाषणामध्ये विद्यार्थ्यांना सांगत होतो की सुरुवातीला तुम्हाला काय जर प्रेझेंट करायचं असेल, सादर करायचं असेल, तर तुम्हाला पहिल्यांदा चांगला श्रोता व्हावा लागेल, त्यावेळेसच तुम्ही बोलू शकता.
व्हेरी गुड, Very good. चांगला श्रोता व्हावं लागेल आणि त्याच्या जोडीने अजून काय व्हावं लागेल सर?
तुम्हाला वाचन करावं लागेल.
चांगला वाचक व्हावं लागेल. ज्यावेळेला तुम्हाला उत्तम लेखक व्हायचं आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला प्राध्यापक कपिल कांबळे व्हायचं आहे, फॉर एक्झाम्पल डांगे सर व्हायचं आहे, फॉर एक्झाम्पल बनसोडे मॅडम व्हायचं आहे, नम्रता आमची विद्यार्थिनी आहे, असं तुम्हाला जर प्राध्यापक व्हायचं, जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनी मैत्रिणींनो, वाचनाशिवाय पर्याय नाही. वाचाल तर वाचाल, वाचनाशिवाय पर्याय नाही. मला ज्यावेळेला बनसोडे मॅडमनी सांगितलं तर डांगे सरांनी सांगितलं की हे स्क्रिप्ट किंवा कपिल सर मगाशी सूत्रसंचालन करत होते, कपिल सरांनी सांगितलं की या दोनही एकांकिकांचं लेखन सोरटे सरांनी केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की सोरटे सरांनी खूप चांगला एक ॲडिशन केली की ते आधी उत्तम श्रोते आहेत आणि त्याच्या बरोबरीनं ते उत्तम वाचक आहेत. ज्यावेळेला तुम्ही खूप ऐकता, खूप वाचता, त्यावेळेला तुमचा अनुभव विश्व समृद्ध होतं आणि ते अनुभव विश्व समृद्ध झाल्यानंतर मगाशी मी तुम्हाला सांगितले की कोणत्याही प्रकारची डिग्री प्राप्त केल्यानंतर, आता ही डिग्री प्राप्त केल्यानंतर मी काय करू अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा प्रश्न आपल्यासमोर उरत नाही. कोणत्याही प्रकारचा प्रश्न अजिबात आपल्यासमोर उभा राहत नाही. त्यामुळे आपण हे सगळं वाचलं पाहिजे आणि ते सगळं वाचण्यासाठी मित्रांनी मैत्रिणींनो, माझा तुमच्यासमोर आग्रह असा राहील की सगळ्या महापुरुषांची चरित्र तुम्ही वाचली पाहिजे. आता शेवटचे जे पथनाट्य झालं ना, त्या पथनाट्यामध्ये सगळे महापुरुष आले बघा, काळजीपूर्वक तुम्ही बघा, ह्या सगळ्या महापुरुषांची चरित्र तुम्ही वाचली पाहिजे. आपला इथला जो वारकरी संप्रदाय, त्या वारकरी संप्रदायातले जे संत आहेत त्या संतांचे सगळ्यांचे चरित्र तुम्ही वाचली पाहिजे आणि त्या सगळ्या संतांचे अभंग तुम्ही वाचले पाहिजे. संत नामदेवांचा अभंग अप्रतिम आहे बाबा, अप्रतिम आहे. त्याच्यामध्ये एका अभंगामध्ये ते असं म्हणतात, त्यांनी एक प्रतिज्ञा केलेली आहे, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. जे मी काय करणार आहे, त्या कालखंडामध्ये शाळा आणि कॉलेज अशा प्रकारचं जे औपचारिक शिक्षण होतं ती शिक्षण व्यवस्था त्या कालखंडामध्ये नव्हती, पण अनौपचारिक शिक्षण व्यवस्था होती. फॉर एक्झाम्पल कथा कीर्तन. आणि म्हणून संत नामदेवांनी प्रतिज्ञा केली की मी आता कीर्तन करणार.